राज्यातील गोरगरीब जनतेला आरोग्य सुविधा मिळणे आणखीनच सोपे होणार आहे. वैद्यकीय मदतीच्या मुख्यमंत्री सहायता कक्षासोबतच आता उपमुख्यमंत्री सहायता कक्षाचीही सुरुवात होणार आहे. नमस्कार, मी श्रीशैल स्वामी, galli te delhi या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आर्थिक दुर्बलांना वैद्यकीय मदत उपलब्ध व्हावी याच्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मुख्यमंत्री सहायता कक्षाची सुरुवात केली. राज्यातील लाखो जनतेला त्याचा फायदाही झाला. devendra fadnavis हे मुख्यमंत्री झाल्यापासून म्हणजेच दोन हजार चौदा पासून राज्यात मुख्यमंत्री सहायता निधी व कक्ष अस्तित्वात आहे. याद्वारे सर्व प्रकारच्या वैद्यकीय सुविधा गरजू रुग्णांना पुरवल्या जातात. eknath shinde मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्या नेतृत्वात या कक्षाचे कामकाज सुरू झाले. उपमुख्यमंत्री सहायता कक्षाची जबाबदारी रामेश्वर नाईक यांच्याकडे आहे. हा कक्ष बॉम्बे हॉस्पिटल, लीलावती, ब्रीच कँडी सारख्या राज्यातील पंचतारांकित चारशे अडुसष्ट धर्मदाय रुग्णालयात गरीब रुग्णांसाठी दहा टक्के राखीव खाटा ठेवण्यात येणार आहेत.